Extra marital अफेअरचाच विषय परत मांडेन की असं एक कपल असेल की जिथं एक मुलगा आहे, त्याचं लग्न झालं आहे, त्याचा जॉब आहे, बायको आहे, सगळं असताना तो एका मुलीच्या अफेअरमध्ये आहे. मुलगी मॅरिड मुलीच्या अफेअरमध्ये आहे. मुलगी मॅरिड नाही आहे, मुलगी is a free soul, free bird, सुंदर आहे दिसायला, चार्मिंग आहे, अपीलिंग आहे, बोल्ड आहे आणि ती त्या फ्री तिच्या विश्वात ती पण निवडते तुमच्यासोबत अशा नात्यात जायला जिथं हे क्लिअर आहे की हे नातं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर म्हणूनच चालणार आहे, ह्या ला नात्याचं लग्नामध्ये रूपांतर होणारच नाही आहे. तो माणूस त्याचं लग्न सांभाळून हे अफेअर सांभाळणार आहे आणि ही मुलगी आपलं जे काही फ्री सोल विश्व आहे ते सांभाळून हे अफेअर सांभाळणार आहे. ह्या बुनियादवर ही नाती चालू होतात. पण ॲज it goes ahead इंसान की फितरत रहती है, माणूस विसरून जातो की आपण ह्या फाउंडेशनवरही सुरू केलं ना. पण एक्सपेक्टेशनचा भार अशा नात्यांवर पण तेवढाच येतो जितका एखाद्या लीगल मॅरिड लग्नात असतो. मुलगा हे विसरून जातो की समोरची मुलगी आपल्यासोबत आपण निवडलेल्या एका एक्स्ट्रा नात्यात आहे, ती आपली बायको नाही आहे, पण त्याच्या त्या एक्सपेक्टेशन ॲज अ बायको म्हणून त्याच्याकडनं वाढायला लागतात. आणि मुलगीसुद्धा हे विसरून जाते की she is a free bird, she is a soul. Suddenly ती ह्या पिंजऱ्यासाठी रेडीच नाही आहे. आणि मग अशा सिनारिओमध्ये जेव्हा तुम्ही येता तर तेच एका कपलमधले जे प्रॉब्लेम्स असतात जे कुठल्याही नात्यात असतात ते इथंसुद्धा असतातच. कुठलंच नातं ना without any cost doesn't come in your rela in your life. Any relationship has a cost attached to it, has a benefit attached to it. एका नात्यामधनं आपल्याला जे जे छान वाटतं, जे जे मिळतं ते आयत्यात फुकटात मिळत नाही. इतकं अनकंडिशनल आणि युनिलॅटरल लव करणारा जर माणूस तुमच्या आयुष्यात असेल तर तुमचं भाग्य. पण अजून पण नातीही ट्रान्झॅक्शनलच असतात, मग ते लग्न असो की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असो. मग ट्रान्झॅक्शन करताना काय काय तुम्हाला शक्य आहे ट्रान्झॅक्शन करायला हे आधीपासूनच ठरवतं ना माणूस. आणि मग जसं जसं पुढे जातं, जेव्हा ते ट्रान्झॅक्शन्स जमायला ला नाही लागत, अवघड वाटायला लागतात, तर इथे एक सुटसुटीत मार्ग असतो बाहेर पडायचा. मग तू बाहेर पडणार का मी बाहेर पडणार, आणि ते बाहेर पडणं पण काय खूप असं ग्रेसफुल होत नाही. ते घाणेरडं, गलिच्छ, शिवीगाळ, यहाँ तक की क्रिमिनल टेंडन्सी होऊन जाते, कुणाला मेंटल डिसऑर्डर होतो. कारण मला सगळं माहीत असताना मी निवडलं, माझं घर सांभाळून मी हे नातं सांभाळत होतो, हा इतका घाणेरडा चिखलीचा कार्यक्रम सुरू होतो. त्यामुळे मी परत सांगेन, तुम्ही लग्नात आहात की तुम्ही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमध्ये आहात, तुम्ही सिंगल आहात, तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात, we as human beings we are social animals. आपल्याला काही ना काही लागतं आपल्यासोबत, त्या आयत्यात येत नाही, त्याच्यासाठी मेहनत करावी लागते, कष्ट करावे लागतात, त्याच्यावर रिपेअर वर्क असतं. Replacement is not always the answer. We need to learn how to repair also sometimes.